Sunita Williams नंतर आता आणखीन एक भारतीय मूळच्या अमेरिकन अंतराळवीरानं इतिहास घडवण्याची तयारी सुरू केली आहे. नासानं अंतराळवीर Anil Menon यांची 2026मध्ये होणाऱ्या अंतराळ मोहिमेसाठी निवड केली आहे. विशेष म्हणजे याच वेळी भारतीय अंतराळवीर shubhanshu Shukla ISS वरती कार्यरत असताना मेनन देखील त्यांच्या मागोमाग अंतराळ स्थानकात झेप घेणारे दुसरे भारतीय बनलेत. Anil Menon हे जून 2026मध्ये कझागिस्तानमधील बायकानूर कॉस्मोड्रोम येथून रोस्कोस्मोस सोयूज MS-29 या अंतराळयानातून प्रक्षेपित होणार आहेत. या मोहिमेअंतर्गत मेनन आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती म्हणजेच ISS वरती 8 महिने काम करणार आहे. ते एक प्रशिक्षित पायलट म्हणून त्यांच्या नावे 1000पेक्षा अधिक तासांचे उड्डाणाचे अनुभव आहेत. Anil Menon हे 2021मध्ये नासाच्या 23व्या अंतराळवीर गटात निवडले गेले. 2024मध्ये त्यांनी अधिकृतपणे अंतराळवीर म्हणून पदवी प्राप्त केली. Anil Menon यांचे वडील भारतीय आणि त्यांची आई युक्रेनियन आहे. त्यांनी हार्वर्ड, स्टॅनफोर्ड सारख्या प्रतिष्ठित विद्यापीठातून शिक्षण घेतलं असून ते आपत्कालीन वैद्यकशास्त्र आणि एरोस्पेस तज्ज्ञ आहेत. यासोबतच युनायटेड स्टेट्स स्पेस फोर्सचे ते कर्नल आहेत. SpaceX कंपनीचे पहिले फ्लाईट सर्जन म्हणून त्यांनी काम पाहिले आणि नासाच्या Demo-2 मोहिमेच्या वेळी त्यांनी क्रू ड्रॅगन यानाच्या प्रक्षेपणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या वैद्यकीय कौशल्याचा उपयोग करत त्यांनी SpaceXसाठी भविष्याच्या मानवी अंतराळयात्रांसाठी आवश्यक वैद्यकीय पायाभूत सुविधा विकसित केल्यात. त्यांच्या पत्नी ॲना मेनन या देखील SpaceXमध्ये काम करतात. मेनन यांच्या 2026 मधील या अंतराळाकडे पूर्ण जगाचं लक्ष लागले.